नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण एक नवीन पदार्थ घेऊन आलेलो आहोत सकाळच्या नाश्त्यासाठी. छान गरमागरम मस्त दही धपाटे. तर आज आपण थापून हे धपाटे बनवणार आहोत. तुम्ही थालीपीठसुद्धा म्हणू शकता आणि झटपट होणारा पदार्थ आहे, कारण थंडीचे दिवस चालू आहेत. छान मस्त खमंग आणि तोंडाची चव वाढवणारे हे ज्वारीच्या पिठाचे आज आपण धपाटे बनवणार आहोत आणि अतिशय हेल्दी आहे, कारण सकाळचा नाश्ता म्हणल्यानंतर छान असं खमंगच पाहिजे. तर आज आपण हे ज्वारीच्या पिठाचे धपाटे किंवा थालीपीठ म्हणू शकता तुम्ही, ते बनवूया. तर माझी तब्येत बरी नसल्यामुळं, थोडासा आवाज खराब असल्यामुळं मी मागच्या आठवड्यात व्हिडिओ टाकलेले नाही आहे, त्याबद्दल सॉरी. आणि चला तर आता आपण रेसिपीला सुरू सुरुवात करूया. तर हे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आपण जे नेहमी भाकरीसाठी ज्वारीचं पीठ वापरतो तेच ज्वारीचं पीठ आहे. तर एक वाटी मी ज्वारीचं पीठ घेतलं. तुम्हाला किती जणांसाठी बनवायचं त्यानुसार तुम्ही पिठाचं प्रमाण घेऊ शकता. तर एक वाटी ज्वारीचं पीठ, दोन चमचे तांदळाचं पीठ, दोन चमचे बेसन पीठ आणि एक चमचा मी गव्हाचं पीठ घेतलं. हा चमचा थोडासा मोठा आहे, आपला जो पोहे खायचा चमच्यापेक्षा थोडासा मोठा आहे. तर तुम्ही तीन तीन चमचेसुद्धा वापरू शकता. आणि गव्हाचं पिठाचं प्रमाण थोडंसं कमी घ्यायचं. चला तर आता आपण मसाला तयार करूया. हिरवी मिरची, लसूण, जिरे, कोथिंबीर, थोडंसं मीठ घालून आपल्याचं वाटण तयार करायचं आहे. लसूण भरपूर घालायचं म्हणजे चव छान येते. तर तुम्ही पाणी घालून वाटू शकता किंवा तसं बारीक वाटून घेतलं तरीसुद्धा चालते. तर एक मुठभर मी बारीक चिरून कोथिंबीर घेतली. त्यानंतर मध्यम आकाराचे दोन कांदे मी चॉपरमधून बारीक कट करून घेतले. जेवढे बारीक कट करता येईल तेवढे बारीक कट करू शकता. आता एक चमचाभर मी ओवा हातावर क्रश करून घातला. दीड चमचा मी तीळ घातलेले आहे. एक चमचा मी आमचूर पावडर घातलेला आहे. हे घरी बनवलेलं आमचूर पावडर आहे. आणि मसाल्याचा डब्याचा जो चमचा आहे त्या चमच्याने एक चमचा हिंग, एक चमचा हळद आणि हे धने जिरे पावडर आहे. धने जिरे मी भाजून पावडर करून ठेवलेले आहे. एक चमचा लाल तिखट घातलं. आपण जे वाटण तयार करून घेतलं मिक्सरमधून ते घातलेलं आहे. दोन चमचे मी तेल घातलं. आपण आधी पण मीठ घातले, त्यानंतर अजून थोडंसं मी मीठ घातलेलं आहे. छान मिक्स करून घ्यायचं. आधी आपण जे मसाले घातलेले आहे आणि तेल घातलेले आहे ते छान मस्त पूर्ण पिठाला लावून घ्यायचं, म्हणजे चोळून चोळून घ्यायचं. आणि त्यानंतर आपण पाण्याचा वापर करणार आहोत. आता हे छान मिक्स झालं. आता थोडं थोडं पाणी घालून आपण जसं भाकरीचं पीठ जसं मळून घेतो त्याप्रमाणे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे.
तुम्ही याच्यामध्ये काकडी पण किसून घालू शकता किंवा एकदम बारीक बटाटे किसून घातला तरीसुद्धा चालते. छान मस्त आता हे पीठ भिजलं आहे. तेलाचा हात लावून एक पाच ते सहा मिनटं आपण हे बाजूला ठेवूया. नाही भिजत ठेवलं पाच सहा मिनिट लगेच करायला घेतलं तरीसुद्धा काही हरकत नाही. छोटासा रुमाल घ्या किंवा छोटासा एखादा कपडा घ्यायचा आपल्या पोळपाटावर बसेल एवढा, आणि कपडा ओला करून घ्यायचा, म्हणजे पोळपाटालाही कपडा चिटकणार नाही आणि कपड्यावरचे जे आपण थालीपीठ थापून घेऊ ते सुद्धा त्याला चिटकणार नाही. पाण्याचा हात लावून घ्यायचा, तुम्हाला दाखवलं त्याप्रमाणे. तवा मी गॅसवरती गरम करायला ठेवलेला आहे, गॅस कमी ठेवलेला आहे. आणि पुन्हा मी थोडंसं तेलाचा हात लावून किंवा पाण्याचा हात लावून पुन्हा आपण हे पीठ छान मळून घ्यायचं, कारण हे ज्वारीचं पीठ आहे ना, त्याच्यामुळं छान रवाळ असं आपलं हे पीठ तयार झालं. असं खूप चिकटपणा नाही आहे त्याला, त्याच्यामुळं पचायलासुद्धा हे हलके आहेत धपाटे. आणि थोडा थोडा गोळा घेऊन आपल्याला हे थालीपीठे थापून घ्यायचे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही छोटे मोठे बनवू शकता. छान गोल गोळा करून घ्यायचा आणि आधीच आपण कपड्याला पाणी लावून घेतलं. प्रत्येक वेळेस कपड्याला पाणी लावून घ्यायचं. प्रत्येक वेळेस आपण जेव्हा थालीपीठ थापून घेऊ त्यावेळेस कपड्याला व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं आणि हलक्या हाताने व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. बोटाच्या साहाय्यानंच आपल्याला हे थालीपीठ पसरवून घ्यायचं आहे. मध्ये छान एक गोल होल पाडून घ्यायचं, म्हणजे आपल्याला तव्यावरती जेव्हा टाकून मध्ये पण तेल टाकलं गेलं पाहिजे. आता हे तव्यावर मी आधीच तेल टाकून घेतलं होतं. अलगद कपडा उचलून हे कपड्यासहित छान हे तव्यावरती आपल्याला हे थालीपीठ टाकून घ्यायचं आणि कडेनं छान तेल सोडून मध्ये पण तेल सोडायचं. थोड्या वेळ झाकण ठेवायचं एक अर्धा मिनिट. तुम्ही बटर वापरू शकता किंवा तूप वापरलं तरीसुद्धा चालते. तर पुन्हा आपल्याला हे उलटून घ्यायचं आहे. बघू शकता कलर किती सुंदर आलेला आहे आणि चवीला तर अप्रतिम आहे. तर याचप्रमाणे आपण आता हे पूर्ण धपाटे बनवून घेऊया. तुम्ही याला थापीव धपाटे म्हटलं तरीसुद्धा चालते. तर वरचं आपलं धपाटे तयार होते तोपर्यंत आपण खाली दुसरं थापून घेऊ शकतो. छान गोल गोल मस्त. आणि तुम्ही कुठं पिकनिकला जर जायचं असेल तर तुम्ही या पद्धतीने असं हे धपाटे नेऊ शकता, कारण हे बऱ्याच वेळा गरमही राहते आणि छान नरमही राहते. जर तुपाचा किंवा बटरचा वापर केला तर छानच आहे. तर गॅस मध्यम ठेवायचा आणि छान आलटून पलटून दोन्ही साईडनं मस्त आपल्याला हे खरपूस हे धपाटे भाजून घ्यायचे आहे. बघू शकता कलरही सुंदर आला आणि आपला धपाटासुद्धा तयार झालेला आहे. तर याचप्रमाणे आपण सगळे धपाटे बनवून घेऊया. तर एवढ्या पिठामध्ये माझे आठ ते नऊ हे धपाटे तयार झालेले आहे.
तर छान गरम गरम मस्त आपले हे धपाटे तयार आहेत. तर तुम्हाला लहान मुलांना जर टिफिनमध्ये द्यायचे असेल, बटाटा किसून किंवा काकडी किसून घालायची असेल तर तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी करून तूप किंवा बटर लावून लहान मुलांना तुम्ही हे टिफिनमध्ये देऊ शकता, कारण हे छान नरम राहतात ते तूप लावल्यामुळं आणि लहान मुलं आवडीने पण खातात. कारण नेहमी नेहमी भाजी पोळी देण्यापेक्षा हे थोडंसं असं वेगळं काहीतरी डब्यात दिलं म्हणजे मुलंसुद्धा आवडीने खातात. आणि सॉससोबत देऊ शकता तुम्ही हे लहान मुलांना. आणि तुम्ही तुमच्यासाठी जर करायचं असेल तर तुम्ही दह्याची चटणी बनवू शकता, शेंगदाण्याची किंवा ओल्या नारळाची, किंवा नुसतं दह्यासोबत खाल्लं तरीसुद्धा अप्रतिम लागते. आणि प्रवासात नेताना तुम्ही आपण जी लाल शेंगदाण्याची चटणी करतो सुकी लसूणची, तर त्या चटणीसोबतसुद्धा हे अप्रतिम लागतात. तर तुम्ही या पद्धतीने नक्की हे थालीपीठ किंवा थापीव धपाटे बनवून बघा. ज्वारीच्या पिठाचे चवीलासुद्धा अप्रतिम लागतात. तर प्लीज लाईक करा, शेअर करा, रेसिपी आवडल्यास कमेंट नक्की करा. धन्यवाद.